कसे तुम्ही सगळे मजेत ना? पवनला आज गणपती बघायचा होता आणि आम्ही आता गेलोय, दोघीच जण आहे. बघू गणपती बघायला जाऊ, कुठं जायचंय. आणि आपला पवन निघलोय आता घराच्या बाहेर, तर बघू आता कुठे जायचं. पेट्रोल टाकू पहिले, मग बघू कुठं फिरायचं तिथं फिरू.
घे घे.
तर गाईज आम्ही आता फायनली पेट्रोल टाकायला थांबलो. आता पेट्रोल टाकू आणि बघू कुठं जायचं आहे. तर चहा बी पिऊ, मग डायरेक्ट जाऊ फिरायला तिकडं. टाकला का रे? पवनने आपल्याला स्पॉन्सरशिप केली, टाटा ग्लुकोज आणि जिरा.
5 लोग है.
चला आता थंड पिलाय आम्ही दोघींनी. आता बघू गणपती पाहायला म्हणतोय तर गणपती पाहायला जाऊ आता. काही फायनली आलोय आणि तिकडं मंडळाचा गणपती घेऊन चालले. तर चला बघू आपण आता इथं कलरिंग बाकी इकडं तर पुरे बघा, इकडं पुरे मूर्ती आहे. अजून सर्व गणपती कलरिंग बाकी.
इकडे कलरिंग है बस.
आता इकडच्या दुसऱ्या मंडपात आलोय, इकडं पण मस्त मूर्ती आहे.
ये पाय
बाकीच्या बुक झालेल्या आहे. चला आता दुसऱ्या मंडपात जातोय, बघू इकडं आहे मूर्त्या. इकडं पण आहे मोठ्या मूर्त्या, कलरिंग बाकी ना रे.
कलरिंग करा.
इकडं तर पूर्ण व्हाईट आहे, इकडं पण आहे, इकडं बी
इकडे मोठे मोठे दाखव ना जरा, चक्कर मारून देऊ.
कलरिंग बाकी ना रे. मग काय इथं मध्ये इथं जाऊ बरं, बघू.
चल इकडं इकडं कलर आहे भाई.
सगळ्या मंडळासाठीच मूर्ती आहे रे.
हम्म.
ये मोठ्या मोठ्या आहे.
लहान
इकडं पण आहे.
लहान चल
चला मध्ये जाऊ बरं आता आपण बघू मध्ये मूर्ती आहे का चांगल्या. हा इथं आहे बघ अरे हा पहिली कडक हे बघा 2551 मूर्ती मस्त आहे घरासाठी. निघलोय आम्ही मधून, ऊन एवढं पडलंय आमच्या तर इथं पुरे हाला होता. तर बघू आता तिकडं मागच्या साईडला बी एक मंडप आहे मोठा, तिथं मोठ्या मूर्ती आहे का बघू आपण. शूटमध्ये धावतोच तुम्हाला. बघू इकडं सर्व कलर बाकी आहे रे, जाऊ दे.
चल इकडे.
इथूनच निघलो आपण आता.
नाही हो, लागो अभी जन्मीन पडून बसून जातो चल.
मागच्या साईडला पाहिलं, आता इकडे एक पुढे आहे, तिथं जाऊ. बरं आहे का तिथं मूर्त्या बघू आपण. इकडे आलो तर इकडं बी काहीच नाही मूर्त्या, हे थोड्याफारच आहे. कोणी बघू आता दुसरीकडे जाऊ, नाही तर मग बघू पुढं काय.
इकडं आहे का?
इकडं प्लस दापुरा रस्ता थांबला का?
कुठको आता इकडं नका कसं हा
हा इकडं रे, इकडं टर्न मारणार, गेर उतरात जाणार पवन.
इथं कुठं आहे? अरे
इथंच कलरिंग चालू आहे. बाकी मूर्त्या सर्व सारख्या आहे ना. त्या पाहून निघलोय आम्ही, बघू हायवे तर लागलोय, तर तिकडे दुसरीकडे गेलो तर जाऊ, नाही तर मग डायरेक्ट घरी जाऊ. आणि आज बैल पोळा पण आहे, तर बैल पोळ्याचा बैल आले तर तुम्हाला ते पण दाखवतो. चला जाऊ. बघू शकता आम्हाला आता घरी जाता जाता बैल दिसले बैल पोळ्याचे. बघू आपल्या गल्लीत आले तर गल्लीत पण तुम्हाला दाखवतो. आम्ही दुसरीकडे चाललोय गणपती बघायला, बघू इकडं आहे का गणपती. नदी
वर नाला आहे म्हणा या म्हणा.
मूर्त्या बघितल्या आम्ही, सर्व मोठ्या मूर्त्या होत्या तिथं पण लगेच निघलोय ते. हे बघा आता बैल दिसले आपल्याला बैल पोळ्याचे, बैल पोळ्याचे बैल दिसले आपल्याला. तिकडे येत आहे वाटतं ते गावामध्ये, बघायला गेलो तर तुम्हाला दाखवलं ब्लॉग मध्ये. चला जाऊ आता डायरेक्ट घरी. बसला रे.
चाबूक पाय चाबूक वर आता पाहतो ना मला.
मारून टाकून काय बात पळाली. हे टाकीन सगळं ब्लॉग मध्ये. खेड्या पाड्याचे बात आहेत ना, काय म्हणते आपल्या इथलं बरं आहे चांगलं.
नाही रे, आम्ही रोडवर बी पाहिले होते. आम्ही कुठं गेलो गेलो माहिती आहे का तुला? इकडे बी गेलतो आम्ही.
अरे एवढं फिरायपेक्षा बाळापूरला जाऊन आले असते ना, तिथे तेच जोरात.
गणपती पाहायला येडा पोरा तीसचा पेट्रोल म्हणजे लई.
टकोरा दिला त्याने.
अरे
इकडं चालू
झाली नाही. आपण नाही काम नाही रे, नाही गेला आता.
अरे काय नाही, बैल येते, बैल स्वामी. आम्ही तुझ्या पहिले घेतच ना बोललो. नाही करत रे.
वैकीचा बैल बैल पुरे थकलेले.
एंड करतोय आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आलोय आम्ही जेवायला, जेवण करून फिरायला आलोय सर्वे. चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय आणि उद्याचा ब्लॉग आपला फुल राडा होणार आहे, तर उद्याच्या ब्लॉगला पण प्रेम द्या. चला भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Let's go, bye.